तुम्हाला?
एक माणसाला घर हे महत्वाची गोष्ट आहे.
बिलकुल बिलकुल. तुम्हाला घर पाहिजे?
घर शोधतोय लोकांसाठी.
लोकांसाठी म्हणजे तुमच्यासाठी पाहिजे ना, तर इथं पाहिजे का तुम्हाला?
नाही, मला तर इथं नाही पाहिजे, कारण की झोपडपट्टीमध्ये मला आता राहायचं नाहीये. आणि मला लोकांना द्यायचं पण नाहीये.
बिलकुल. तर शाहिदभाई, इथं या तुम्ही. तुम्ही इथं या, मी तुम्हाला घर दाखवणार.
दाखवा ना चांगलं घर.
मंडळी, हा व्हिडिओ जो आहे हे संपूर्ण बघायचा. हा व्हिडिओ स्पेशली तुमच्यासाठीच असणार आहे. आणि आज आपण आहे ना शाहिद लाईव्ह मध्ये आहे आणि तुमचे प्रश्नाचे उत्तर पण देणार आहे. टायटलच तसा टाकलेला आहे, तुम्हाला पुण्यामध्ये कुठं घर पाहिजे, तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये येऊन सांगू शकता, इथं पाहिजे, तिथं पाहिजे.
किंवा नंबर दिलेला आहे.
नंबर पण दिलेला आहे यांचा.
त्या नंबरवर कॉल करू शकता, मेसेज करू शकता.
हा, पण पण आता नका करा, थांबा, पहिला व्हिडिओ बघा.
आहे.
लाईव्ह आहे आम्ही.
माहिती घ्या.
तुमच्या समोर आम्ही उभे आहे आणि या एरियामध्ये आहे. अशा एरियामध्ये तर नाही पाहिजे ना. तर चला मग व्हिडिओ बघा.
जाऊया आपण.
चला, ऑफिसमध्ये जाऊ आपण. शाहिद भाऊ, ऑफिसमध्ये बसू. काय जमणार नाही इथं बोलायला. तर म्हणून मंडळी, आज ऑफिसमध्ये तुमच्या समोर आम्ही येऊ राहिलेले आहे आणि ऑफिसमध्येच तुमच्यासाठी चर्चा आजची लाईव्ह असणार आहे.
माहिती ठेवलेली आहे.
आणि व्हिडिओ सोडायचं नाही. व्हिडिओ जो आहे हे संपूर्ण बघायचं मंडळी. हे आपले छोटेसे ऑफिस आहे पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजचे आणि तुम्ही आम्हाला बघतात. बघा, हे हे ऑफिस आहे आपले. आणि मंडळी, आज पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजवर आपल्यासाठी भरपूर अशी माहिती आपण घेऊन येणार आहे, जी तुमच्या फायद्याची आणि गरजेची असणार आहे. तर व्हिडिओ सोडू नका मंडळी, आज लाईव्ह आहे आपण. ओके, तर तुम्ही बघू शकतात मंडळी, तुम्ही कुठून बघतात आणि तुम्हाला काय काय पुण्यामध्ये कुठं पाहिजे, तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. मंडळी, बघायला गेलं आजचा जो व्हिडिओ असणार आहे खूपच वेगळा आम्ही शूट केलेला आहे आणि हे डायरेक्टली लाईव्ह चर्चा तुमच्या समोर चालू आहे. हे आपले ऑफिस आहे पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजचे ऑफिस जे आहे पुणे एअरपोर्ट रोड, येरवडा, नागपूर चाळ, एक्सिस बँकेच्या ATM शेजारी आपले ऑफिस आहे. माझे नाव कासिम शेख आहे आणि आमचे बंधू शाहिद भाई सुद्धा इथं अवेलेबल आहे. चर्चा जी असणार आहे तर खूप मुख्य चर्चा आज असणार आहे लाईव्हमध्ये. आणि तुम्हाला एकच बोलणार आहे की हे जो व्हिडिओ आहे हे संपूर्ण बघायचं, माहिती घ्यायची. आज कुठल्या प्रॉपर्टी बद्दल आपण चर्चा करणार आहे. अहो, रिअल इस्टेटचाच व्हिडिओ आहे, बरोबर ना शाहिद भाऊ?
100% रिअल इस्टेटचा, स्वतःच्या घराचा स्वप्न पूर्ण करणारा हा व्हिडिओ आहे.
बिलकुल बिलकुल. आणि मंडळी बघा, कमी आखू नका या व्हिडिओला, या माहितीला कमी आखू नका. बरेचसे असे लोक आहे, त्यांना नुसतं बघायचे, त्यांना जागा बघायची, एंटरटेनमेंट.
एंटरटेनमेंट करायचे.
एंटरटेनमेंट आयुष्याचा झालेला आहे बघायला गेलं, बरोबर ना शाहिद भाऊ?
आणि पुढे होणारच आहे.
नाही ना, पुढं कसं काय होणार? आपण आहे ना गाईड करायला शाहिद भाऊ.
गाईड करू शकतो आपण, कुणाला जबरदस्ती करू शकत नाहीये आणि कुणावर जबरदस्ती म्हणू शकत नाही त्याला की बाबा तू पुण्यापासून 20-25 किलोमीटर थोडं लांब जाऊन जागा घे, कारण की
हा, बिलकुल बिलकुल. ओके. लोकांचे प्रश्न पण येऊ राहिलेले शाहिद भाऊ.
ज्याची त्याची मर्जी. आता कोणाचा प्रश्न आलेला आहे, हे माधुरी मॅडम आहेत, मला चिखली मध्ये तळवडेमध्ये पाहिजे.
ओके, बघा,
मॅडमला चिखली तळवडेमध्ये पाहिजे, पण मॅडम तळवडे चिखली हे जो एरिया आहे आता सध्याला हा पूर्ण सेल आउट झालेला एरिया मध्ये आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही जर शोधाल तर तुम्हाला इंडिव्हिज्युअल आणि सेपरेट सातबारा भेटणार नाहीये, तुमचं रजिस्ट्रेशन होणार नाही, खरेदी खत होणार नाहीये. तर ती प्रॉपर्टी घेण्यासाठी तुम्ही इंटरेस्टेड असाल का? तुम्हाला पॉवर ऑफ अटर्नीवर प्रॉपर्टी घेतलेली चालेल का? पहिला हे तुम्ही ठरवा की तुम्हाला पॉवर ऑफ अटर्नीने तुम्ही जागा घेऊ शकता, तर ती तुम्ही चिखली तळवडे ह्या एरियामध्ये तुम्ही घर बघू शकता.
ठरवा तुम्ही.
जर तुम्हाला वाटत असेल की मला खरेदी खत हवं, सातबारा हवा जागेचा, संपूर्ण जागा मला माझ्या नावावर हवी, त्यानंतर मला कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये किंवा त्यामध्ये कुठल्याही प्रकारची त्रुटी राहू नये, तर आम्ही तुम्हाला सांगू की तुम्ही चिखली तळवडे ह्याच्यापेक्षा थोडं अजून 20 किलोमीटर तिथून पुढचा विचार करा की जिथं तुमच्या नावावर जागा होणार आहे ती जागा तुम्ही खरेदी करा. हे असे तुम्ही चिखली तळवडेमध्ये शोधाल तर 100% शोधतच राहाल, पण तुमच्या बजेटमध्ये नाही भेटणार.
चल, बिलकुल बिलकुल. चला मंडळी, बिलकुल. चला पुढचा प्रश्न करा, तुम्हाला कुठं पाहिजे, कुठल्या एरियामध्ये पाहिजे पुण्यामध्ये, तो प्रश्न तुम्ही करू शकता. पण मंडळी मी तुम्हाला एक सांगणार आहे, आज आपल्याकडे जे आहे पुणे स्टेशन पासून 43 किलोमीटर, हा मी यवतच्या जागेबद्दल बोलतो, कारण की इथं 16 एकरचा प्रोजेक्ट आहे, 50-100 एकर पर्यंत जाणार आहे. हे चांगलं आहे म्हणून हे जी आम्ही प्रचार करू राहिलेले.
आणि हे ओपन बंगलो प्लॉटिंग संपूर्ण बंगलो होणार आहे.
ओपन बिलकुल
जसं तुम्ही आज कल्याणी नगर बघत असाल मॅप लोकेशन वरती, विमाननगर बघत असाल, तर पहिलं हे पण यवत सारखं जंगल होतं, इथं कोणी येत नव्हतं. पण आज हाच एरिया पुण्याचा पॉश एरिया म्हणून ओळखला जाऊ लागलेला आहे. तसंच ज्या लोकांनी 15-20 वर्षाआधी 5,000, 10,000 किंवा 1 लाख रुपये गुंठ्यांनी जागा घेतली असेल त्यांची 1 करोड 50 लाख 80 लाख अशा ते किमती झालेल्या आहेत. तर
100%. मंडळी इकडं बघा, आम्ही इथं का तुम्हाला दाखवू राहिलेले, आम्हाला काय खूप पैसा भेटला नाही इथंचा, आम्हाला मेन काय भेटलं माहितीये का, डॉक्युमेंटेशन क्लिअर आहे, विश्वास भेटलेला आहे, भरोसा भेटलेला आहे, आणि समोरचा माणूस पेमेंटसाठी थांबू शकतो.
विश्वास भेटला, भरोसा भेटला.
आणि बघायला गेलं जो घराचा बोर्ड लावलेला आहे तसंच 12 लाखाचं घर तुमचा पण होऊ शकतो. पण तुम्हाला जे पाहिजे ना वाईट नका वाटा माझ्या शब्दांना, माझे शब्द कठोर असतात पण सत्य असतात.
सत्य.
लोकांना जे पाहिजे 10 लाखाला, 12 लाखाला, 15-20 लाखाला, ते झोपडपट्टीमध्ये पाहिजे. झोपडपट्टीमध्ये 1000 स्क्वेअर फीटच्या जागेवरती घर भेटत नाही, हे लिहून घ्या. तुम्ही पार उरली कांचन मध्ये पण आलं म्हटलं 1000 स्क्वेअर फीट पर 12 लाखामध्ये घर द्या, तर कोण द्यायला नाही बसलेले. त्यासाठी थोडस सबूर, थोडस कष्ट करायला लागणार आहे. आता कष्ट कशासाठी म्हणतात, घरासाठीच असणार आहे, पण तुम्ही जो घर घेणार आहे त्यासाठी थोडंसं कष्ट असणार आहे. तुमचा काम धंदा दूर असणार आहे, पोरांची शाळा चेंज करायला लागणार आहे, त्याला म्हणू शकतो कष्ट. आणि इथं जे आहे बघा, अजून एक सांगतो, तुम्ही कॅशमध्ये 3.80ची जागा घेतली किंवा 4 लाख 80ची किंवा 5 लाख 80ची जागा घेतली तर त्याच्यामध्ये डिस्काउंट भेटणार आहे, पण तो कॅश मध्ये भेटणार आहे. कवा EMI वर घेतलं तर 3.80, 4.80 आणि 5.80 मध्ये सुद्धा. हा मंडळी, हा 16 एकरचा प्रोजेक्ट आहे, ह्याची जाहिरात होणारच. बरेचसे लोकांना असं वाटतं की ह्यांनी इथं विकावं तिथं हे आणावं, तर तसं नाही मंडळी. जिथं सत्य असणार आहे तिथं आम्ही उभे असणार आहे. बघायला गेलं आज आपल्याकडं जे आहे केडगावला पण 11 गुंठे जागा आहे, सुप्याला आहे.
पुणे नगर रोड पण, रोड वर पण आहे आपल्याकडे जागा. पुणे सोलापूर रोड वर पण आहे. ज्या लोकांना नगर रोड हवा त्यांनी नगर रोडची घ्यावी, ज्या लोकांना सोलापूर रोड हवा त्यांनी सोलापूर रोड घ्यावा. पण तुम्ही म्हणाल मुंबई पुणा रोड, तर त्या साईडला आपल्या इकडं शिल्लक नाही, जागाही नाहीये आणि डॉक्युमेंट पण होत नाहीये. त्यामुळं ह्या दोन्ही रोडबद्दल ज्या लोकांना हवे असेल की नगर रोडवर हवं, त्या लोकांनी हमखास नंबरवर फोन करावा, मेसेज करावा. सोलापूर रोडवर हवं तर 100% त्या लोकांनी मेसेज करावा, फोन करावा, त्यांना कमी बजेटमध्ये.
नाही साहेब, आपण एक वेळेस वाघोलीचं करायचं तर लोक म्हणायचे चंदननगरला द्या आम्हाला, चंदननगरला खराडीमध्ये द्या.
खराडीमध्ये द्या.
आज लोक बोलतात वाघोलीमध्ये पाहिजे. आज लोक काय बोलतात, वाघोलीमध्ये पाहिजे. हे काय आज यवतचं आपण करतो ना, तर उद्या तेच लोक बोलणार आहे की आम्हाला यवतमध्ये पाहिजे. पण मंडळी ती वेळ निघून गेलेली असेल.
कसं होणार माहिती का? आज तुम्ही म्हणणार हडपसरमध्ये पाहिजे, हडपसरमध्ये पाहिजे, तुमच्या बजेटमध्ये भेटणार नाही. मग तुम्ही जाणार लोणीमध्ये, म्हणणार हा लोणीमध्ये पाहिजे, लोणीमध्ये पाहिजे, तर लोणीमध्ये पण काही तुम्हाला भेटणार नाही तुमच्या बजेटमध्ये. मग तुम्ही उरुळी कांचनमध्ये येणार, म्हणणार उरुळी कांचनमध्ये पाहिजे, उरुळी कांचनमध्ये पाहिजे, पण उरुळी कांचनमध्ये बी तुमच्या बजेटमध्ये हायवेच्या जवळ तुम्हाला प्लॉट जागा भेटणार नाहीये. तर तुम्ही घेणार यवतमध्ये आणि म्हणणार घर पाहिजे, फ्लॅट पाहिजे, प्लॉट पाहिजे, पण तोही भेटणार नाहीये तुमच्या बजेटमध्ये, कारण की त्याच प्लॉटची किंमत हे तुमच्या बजेटपेक्षा डबल झालेली असणार आहे.
मंडळी काही लोक चुकीचे कमेंट करू राहिलेले, काही लोक फेक बोलू राहिलेले आमच्या व्हिडिओंना. त्या लोकांना मी सांगतो, तुम्ही या, बघा डोळ्यांनी. लिहिणं इझी आहे, बोलणं इझी आहे आणि आम्ही जे दाखवतो, जे देतो, तसं तसं द्यायचं तुम्ही करा. आम्ही जे सांगतो, वारंवार आम्ही लाईव्ह येतो, वारंवार आमचे व्हिडिओ येतात. कुठं खोटं आहे सांगा. कोणाला फसवलेले? ज्यांना फसवलं त्यांनी समोर यायचं, व्हिडिओ मध्ये बोलायचं बिंदास येऊन की या लोकांनी फसवलेले. तुमचे व्हिडिओ बनवून आमच्याबद्दल सांगा, कुठं कुठं फसवलं, प्रूफ द्या आम्हाला. चुकीचे कमेंट करणं बंद करा, नाहीतर मी हे जे करतात ना कमेंट हा.
टायटल वाचून, फक्त टायटल वाचून पूर्ण माहिती न घेऊन, स्वतः फिजिकली येऊन न बघून कुणावर पण आरोप करण्याच्या पहिले थोडा विचार करा. कारण की स्वतःचं घर बनवण्यासाठी एकाएकाची जिंदगी निघून जाते, त्याची पिढी ना पिढी मागं राहते, भाडं भरत राहते. तर त्या लोकांचा थोडा विचार करा. त्या लोकांसाठी आम्ही करत आहोत की जे लोक आता पिढ्याना पिढ्या भाडं भरत आहात, त्याच्यापेक्षा थोडं लांब येऊन त्यांनी हप्त्यावर 0% व्याजाने आमच्यासारख्या लोकांकडून जागा जर घेतली असती तर आज ते स्वतःच्या घरामध्ये त्यांच्या मुलांना, त्यांच्या मुलांच्या मुलांना चांगलं त्यांचं घर वाढलं असतं. पण आज पाळी आली, लॉकडाऊन, सगळ्या लोकांना घर सोडून जावं लागलं, खूप घर मोकळं पडले, सर्व मोकळं झालं.
नाही, पण पुण्यामध्ये ही परिस्थिती नाहीये. इथं स्क्वेअर फीट पण जागा म्हणजे खूप महाग भेटू राहिलेली आहे. <clears throat> लोकांना असं वाटतं की आमच्या गावाची जमीन विकून इकडं बिल्डिंग घेऊ शकतो आम्ही, तर ते चुकीचं आहे.
नाही, चुकीचं 100% चुकीचे आहे. लोक पैसे घेऊन फिरत आहेत जागा विकून, पण त्यांना त्यांच्या बजेटमध्ये हवी तेवढी जागा भेटत नाही.
हा, भेटत नाही आणि लोकेशन पाहिजे तसा. अहो, इकडं टू व्हीलर पार्किंग चोरी आहे लावायची आपली स्वतःच्या दारासमोर, कारण की जागा नाही राहिलेली आहे.
पैशाला खूप पाय आहेत, पैसा एका जागी थांबत नाही, त्यातून खर्च होत चाललेला आहे. जागा बी गेली, पैसे पण गेले, घर बी नाही भेटलं, काय करणार?
बरोबर ना, बरोबर ना. अजून एक प्रश्न आलेला मंडळी, विचारा तुम्ही प्रश्न बिंदास, आज लाईव्ह आहे तुमच्यासाठी. आणि बघा, अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नाही केला असाल किंवा लाईक बटन दाबलं नसाल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला, शेअर पण करा, कारण की जे सत्य लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे.
शेअर पण करा.
खोटे लोक भरपूर सांगत राहणार, टाइमपास करत राहणार, पण तुम्हाला खरंच पुण्यामध्ये 12 लाखामध्ये घर पाहिजे तर यवतमध्ये या. हायवे पासून 2 किलोमीटर, पुणे रेल्वे स्टेशन पासून 43 किलोमीटर अंतरावर आणि यवतमध्ये जे आहे तुमचा घराचं स्वप्न पूर्ण होणार आहे. आता इथं शाळा, colleges, hospital, railway station, bus stop, PMT bus stop सगळं काही तुमच्या बाजूला आहे.
Railway station,
3 ते 4 किलोमीटर मध्ये, 4 किलोमीटर पण जास्त सांगतो, पण 3च किलोमीटरच्या अंतरावर सगळं काही तुम्हाला तिथं दिसणार आहे, भेटणार आहे. वाटलं तर लाईव्ह येऊन बघून जावा तुम्ही यवतला. लोकांना असं वाटतं की उरली कांचनला भेटायला पाहिजे, तर मंडळी ह्या बजेटमध्ये भेटणार तुम्हाला, पॉवर ऑफ अटर्नीवर भेटणार. पण या बजेटमध्ये खरेदी कर 7/12 संमतीपत्र आणि 50 वर्षाची जुनी सर्च रिपोर्ट ती नाही भेटणार. हे देतो आम्ही, का देतो? इथं यवतला का तुम्हाला जागा देऊ राहिलेलं, का घर बांधून देऊ राहिलेलं, ह्याच्यासाठी बघा, ह्याच्यासाठी तुम्ही आमचे व्हिडिओ पण बघू शकता व्हिडिओ गॅलरीमध्ये जाऊन. आणि मी जे प्रत्यक्षात तुमच्या बरोबर बोलतो ते लाईव्ह बोलत असतो मी हमेशा. भरपूर आपले लाईव्ह व्हिडिओ असतात, रोजचं एक तरी लाईव्ह व्हिडिओ असतो. कदातरी कवा तरी होत नाही लाईव्ह, कारण की मजबुरी असती, लांब लांब जायला लागतो, आपल्या प्लॉटिंग वरती जातो आणि तुमच्यासाठी अशी माहिती देतो की जो एवढ्या युट्यूब पण सर्च केलं तर अशी माहिती तुम्हाला भेटणार नाही अजिबात.
आणि सर्वात महत्वाची माहिती म्हणजे एकच माहिती आहे की तुम्हाला पुण्यामध्ये घर हवंय, कुठं हवंय?
बिलकुल हे हा ते आम्हाला माहित नाही, म्हणून तुम्ही खाली डिस्क्रिप्शन आपलं हे कमेंट बॉक्स आहे तिकडे टाईप करून सांगा. पण मंडळी तुम्ही विश्वास ठेवा, तुम्ही जिथं सर्च करतात ना नक्की तो झोपडपट्टीचा एरिया असणार आहे.
नाही, तुम्ही बघायला जावा, 100%.
बघायला जावा तुम्ही, बघून या, बघून या, पण टोकन देऊ नका तिकडं, कारण की तुम्ही पहिला कागदपत्राची माहिती घ्या. तिकडं टू व्हीलर पार्किंग आहे का, आजूबाजूला चिटकून चिटकून तर घरं नाहीये, 100% ते चिटकून टिचकूनच असणार आहे. मग झाली ना झोपडपट्टी. पण ह्या प्लॉटवर तुम्ही घर बनवणार तर इकडं चिटकून नसणार आहे, तुमचा सेपरेट बंगला असणार आहे, ते पण इंडिपेंडेंट.
इंडिपेंडन्स हाऊस असणार आहे,
तुम्ही जो झोपडपट्टीमध्ये 30 लाखाला 40 लाखाला बघत आहे तर इकडं महल बांधणार आहे, 2 गुंठे जागा असणार आहे तिथं. बघा 40 लाखापर्यंत तुम्ही जाणार आहे, 30 लाखापर्यंत जाणार आहे, 2 गुंठे जागा, 800-900 स्क्वेअर फीटचं बांधकाम, 3 BHK मोठा. पण आम्हाला जे प्रॉब्लेम आहे की आमचा काम दूर आहे, पोरांची शाळा आडवी येते, तर पोरांची शाळा इथंच भेटणार आहे. इंटरनॅशनल इंग्लिश मीडियम इंटरनॅशनल शाळा पण यवतमध्ये आहे मंडळी. ATM आहे, मार्केट आहे, बस स्टॉप आहे, रेल्वे स्टेशन सुद्धा आहे. शाहिद भाऊचा नंबर दिलेला तुम्हाला. बघा नुसतं यायचं बघायचं तशी करू नका, तुम्हाला टोकन मेन इम्पॉर्टंट, मेन इम्पॉर्टंट तुम्हाला टोकन द्यायचं आहे.
घेऊनच यायचंय.
टोकन द्यायला तुम्ही येत असाल, तयार असाल तर तेव्हाच यायचं, नाहीतर तुम्हाला नुसती जागा बघायची असेल तर त्या जागेचा व्हिडिओ गॅलरीमध्ये व्हिडिओ आहे मौजूद.
लेआउट पण तुम्हाला भेटेल, सर्व काही गोष्टी तुम्हाला मोबाईलवर भेटतील, पण तेव्हाच तुम्ही या जेव्हा तुम्हाला टोकन द्यायचं आहे.
हा बिलकुल बिलकुल तेव्हाच या, कारण की प्रवास जो आहे आमच्या ऑफिस पासून लांबचा प्रवास आहे. आम्हाला बघा ऑलरेडी कस्टमर आहे त्यासाठी, आणि 4-4 5-5 गाड्या काढू शकत नाही, कारण की काही आम्ही ह्याच्यामध्ये कमवत नाही, लोकांना शोबाजी आपण ते फ्रॉडगिरी करत नाही, इमानदारीने आपलं चालतो. आपण दिवसाला एकच ट्रिप करतो, पण जे असणार लोक त्यांनाच घेऊन जातो आणि त्यांच्यासाठी टोकन दिलं तर तुम्हाला कोटेशन येतो, तुम्हाला सगळी माहिती भेटते ह्याच्यामध्ये, बुकिंग पावती येते.
बुकिंग पावती येते, परत तुमचे तुम्हाला डेटही भेटते की रजिस्ट्रेशन कधी होणार आहे.
बिलकुल. आता रजिस्ट्रेशनचं बोलायला गेलं, जे टोकन देणार 10,000 रुपये प्रति गुंठ्याला, तर तुम्ही एक टोकन दिलं, ताईंनी दिलं, दादांनी दिलं, तर ॲग्रिकल्चर जागा आहे, 11 लोकांमध्ये ह्याचा सातबारा होणार आहे. 10 लोकांमध्ये पण होऊ शकतो, पण आपण 11 लोकांमध्ये सातबारा करतो. ह्याच्यामध्ये बघा, मी वारंवार तुम्हाला सांगतो आणि बरेचसे असे चॅनल जे आहे ते गलत गलत प्रचार करू राहिलेले, तर त्यांच्या प्रचाराला बळी पडू नका. जाहिरातीचे बोर्ड पण भरपूर तुम्हाला दिसतात, ते पण प्रचार करतात, पण तुम्ही जाण्याच्या अगोदर त्यांना विचारा की साहेब हे ज्या सातबारा खरेदी खत, संमतीपत्र आणि सर्च रिपोर्ट आणि 8चा उतारा, 8 नंबरचा उतारा तो भेटणार का?
मला भेटणार का,
ओके, तर त्यानंतर तुम्ही जाऊ शकता त्यांच्याकडं. शाहिद भाऊचा नंबर दिलेला आहे, व्हॉट्सअपला मेसेज करा आणि आपला व्हॉट्सअपचा ग्रुपचा लिंक सुद्धा तुम्हाला दिलेला आहे खाली, तिकडे क्लिक करून जॉईन करा आमचा व्हॉट्सअप ग्रुप. कारण की नवीन नवीन व्हिडिओ जेव्हा पण आम्ही लाईव्ह जातो त्यावेळेस तुम्हाला लाईव्हचे नोटिफिकेशन येतात, तुम्ही येऊ शकतात, आम्हाला ऐकू शकतात. पण मंडळी एवढे की आज तुमच्यासाठी 43 किलोमीटर पुणे स्टेशनच्या अगदी जवळ हे यवतचे प्लॉट आणलेले आज अवेलेबल आहे. उद्याचा काही भरोसा नाही, भेटणार उद्या डबल ट्रिपल भावाने भेटणार आहे. पण तिथपर्यंत तुम्हाला आपण असणार का, मी असणार का, तुम्ही असणार का, बरोबर ना?
तुम्ही असणार का उद्या? तर आपल्या जे आपले फ्युचर आहे, आपले मुलं आहेत, आपला परिवार आहे, त्यांच्यासाठी पुण्याच्या जवळ एक गुंठा जागा तरी तुमची असायला हवी.
बिलकुल बिलकुल. चला मंडळी, भेटू आपण. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नाही केला, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल घंटीला दाबा, कारण की हे जे आहे आम्ही जे सांगतो ते सत्य खरं सांगतो, खोटं अजिबात बोलत नाही. डोकं फोडून मी तुमच्या समोर दाखवू शकत नाही की मी खरं बोलतो, मी डंका वाजवून पण दाखवू शकत नाही.
आणि तुमच्यासाठी आम्ही आमचं डोकं फोडून घेणार नाहीये, कारण की आमचं एकच ध्येय आहे की तुमचं घर पुण्यामध्ये व्हायलाच हवं.
नाही, बिलकुल 100% व्हायला पाहिजे, 100% होणारच आहे.
आता भाडे भरणे बस करा, आता जागा घेणे चालू करा.
बिलकुल. मेन काय माहिती का, मी मराठीमध्ये व्हिडिओ बनवतो, महाराष्ट्राच्या लोकांसाठी बनवतो, जे आहे त्या लोकांसाठी बनवतो मी, आणि जे सांगतो आपल्या लोकांसाठीच सांगतो, कारण की शेवटी तुम्ही महाराष्ट्रीयन आहे ना, म्हणून मी एकच बोलतो, जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.
आणि तुम्ही मनाचे मालिक आहात. महाराष्ट्र, जय जय पुणे.
धन्यवाद आणि thank you.
Thank you.
Share करा व्हिडिओला.